आपण सुद्धा बारावी पास असाल आणि आपल्याला सुद्धा जर नोकरीची आवश्यकता असेल तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत N H U M अंतर्गत एकोणपन्नास जागांसाठी भरती होणार आहे. कमीत कमी शिक्षण बारावी पास असलं पाहिजे आणि या भरतीसाठी आपण अर्ज करणार असाल तर आपला बारावी पास प्लस जी एन एम किंवा रेडिओग्राफर किंवा ओटी टेक्निशियन यापैकी कोणताही पूर्ण वेळ तुमचा डिप्लोमा डिग्री कंप्लीट असली पाहिजे. यामध्ये एकोणपन्नास जागांसाठी पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, स्टाफ नर्स पुरुष, क्ष किरण तंत्रज्ञ, ओटी सहाय्यक, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक आणि शहर गुणवत्ता आश्वासक समन्वयक अशा या आठ पदांसाठी जवळपास एकोणपन्नास जागांची भरती निघणार आहे. शैक्षणिक पात्रता ही डॉक्टरेट जर असेल तर एमबीबीएस पूर्ण पाहिजे आणि पुरेसा अनुभव पाहिजे. तसेच बऱ्याचशा पोस्टसाठी एमबीबीएस एमडी डिग्री पाहिजे. पण पद क्रमांक चार साठी फक्त बारावी पास आणि जीएनएम जर कोर्स आपला पूर्ण झाला असेल तर आपण या नोकरीचा या सरकारी नोकरीचा फायदा घेऊ शकताय. पद क्रमांक पाच साठी बारावी पास आणि रेडिओग्राफर किंवा क्ष किरणचा कोर्स झाला असला पाहिजे. तसेच पद क्रमांक सहा साठी ओटी टेक्निशियनचा कोर्स झाला पाहिजे, डिप्लोमा धारक असला पाहिजे ऑपरेशन थिएटर टेक्निशियन या पदासाठी आणि आपली बारावी पास पाहिजे. एवढी जर शैक्षणिक पात्रता असेल तर आपण या भरतीसाठी अर्ज करू शकताय. वयाची अट आहे ती एक ते पद क्रमांक एक ते दोन साठी सत्तर वर्षापर्यंत कोणीही अर्ज करू शकते. पद क्रमांक तीन ते सहा साठी पासष्ट वर्षापर्यंत आणि पद क्रमांक सात ते आठ साठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत कोणीही या भरतीसाठी अर्ज करू शकताय आणि ही सरकारी नोकरी मिळवू शकताय. या भरतीचा फॉर्म भरायचा असेल तर आपल्याकडून कोणत्याही प्रकारची एकही रुपयाची फी घेतलेली नाहीये. अगदी विनामूल्य आपण या भरतीसाठीचा अर्ज भरू शकताय. मित्रांनो, अर्ज भरायचा आहे आणि खाली दिलेल्या पत्त्यावरती पाठवायचा आहे. आपल्याला थेट मुलाखतीद्वारे ही नोकरी असणार आहे. चोवीस व पंचवीस तारखेला थेट मुलाखत असणार आहे व त्यानंतर आपल्याला या नोकरीची संधी मिळणार आहे आणि आपल्याला काम करायचं आहे. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे आचार्य अत्रे रंगमंदिर कॉन्फरन्स हॉल, पहिला मजला, कैलासवासी शंकरराव झुंजारराव संकुल, सुभाष मैदान जवळ, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण आणि जिल्हा ठाणे. त्यानंतर इथं खाली जे फोटो दिला या फोटोमध्ये सर्वसाधारण सूचना दिलेत आणि अर्ज कसा करायचा हे देखील दिलेलं आहे आणि अर्जासाठी लागणारी कागदपत्रे इथं दिलेत. फॉर्म जर तुम्हाला पाहिजे असेल, फॉर्म भरायचं तर जाहिरात पहावरती क्लिक करायचंय. फक्त आणि फक्त Nokari Baghaवरती हे सगळ्या गोष्टी आपल्याला मिळून जातील. आणि खाली आल्यानंतर आपल्याला सहा, सात, आठ आणि नऊ नंबरच्या पानावरती ही जाहिरात दिलेली आहे. याची प्रिंट काढून घ्यायची, ब्लॅक प्रिंट काढायची, ती पेनाने भरायची, त्याच्यावर सह्या करायच्यात आणि परत तुम्हाला दिलेल्या वरच्या या पत्त्यावरती म्हणजेच मुलाखतीच्या ठिकाणावरती हा अर्ज पाठवायचा आहे आणि आपली नोकरी फायनल करायचं आहे. मुलाखत होईल, त्यानंतर आपल्याला नोकरीची संधी मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.